श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्वांना. तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तुम्हा सर्वांना आजचा दिवस आनंदात जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर आज आहे मंगळवार. तर आपण कुंकुमार्चन दर मंगळवारी, शुक्रवारी किंवा पौर्णिमेला कसे करावे किंवा दररोज कुंकुमार्चन केलं तरी अतिउत्तम आहे. हे कुंकुमार्चन करताना कुलदेवीचा टाक, माता लक्ष्मीचा फोटो किंवा मूर्ती घेऊ शकता किंवा श्रीयंत्रही तुम्ही घेऊ शकता किंवा काहीच नसेल तर तुम्ही अन्नपूर्णा मातेची मूर्तीही घेऊ शकता. कुंकुमार्चन पूजा कशी करावी, कशासाठी करावी हे जाणून घेऊया आणि मी मी पूजा पण तुम्हाला करून दाखवणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आता एक चौरंग मांडून घ्यायचा आहे, त्यावर लाल वस्त्र अंथरून ठेवायचं आहे, तामण ठेवायचं आहे, दिवा लावून घ्यायचा आहे. आता कुंकुमार्चन सेवा करताना आपल्याला गणपती बाप्पांचे पूजन करायचे आहे. मी इथे गणपती बाप्पांची एक सुपारी घेतलेली आहे. ती सुपारीला आपण पंचामृताने आणि पाण्याने अभिषेक करायचा आहे. प्रथम पा पाण्याने अभिषेक करून गणपती बाप्पांना म्हणायचं आहे की शुद्धोदक स्नानम समर्पयामी. त्याच्यानंतर तीन वेळेस पंचामृताने अभिषेक करून पंचामृत स्नानम समर्पयामी आणि नंतर तीन वेळेस परत पाण्याने अभिषेक करून शुद्धोदक स्नानम समर्पयामी असं म्हणायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांची मूर्ती स्नान करून झाल्यानंतर गणपती बाप्पांची जी सुपारी आहे ती आसनावर अक्षदा ठेवून त्यावर गणपती बाप्पांची स्थापना जी आहे ती करायची आहे. स्थापना करून झाल्यानंतर गणपती बाप्पांची पूजा करून घ्यायची आहे. गणपती बाप्पांना हळदी, कुंकू, अक्षदा, फुले वाहून घ्यायची आहेत आणि ज्या प्रकारे गणपती बाप्पांना आपण अभिषेक केला आहे त्याच प्रकारे माता लक्ष्मीलाही अभिषेक करायचा आहे. पहिल्यांदा एक पाण्याने अभिषेक करून शुद्धोदक स्नानम समर्पयामी असं म्हणायचं आहे. त्याच्यानंतर तीन वेळेस आपल्याला पंचामृताने अभिषेक करायचा आहे. आता मी पंचामृताने अभिषेक करून पंचामृत स्नानम समर्पयामी, पंचामृत स्नानम समर्पयामी, आणखी एकदा पंचामृत स्नानम समर्पयामी. परत तीन वेळेस आपल्याला पाण्याने अभिषेक करायचा आहे. शुद्धोदक स्नानम समर्पयामी असं तीन वेळेस म्हणून आपण माता लक्ष्मीला अभिषेक करून घ्यायचा आहे. आता माता लक्ष्मीला एका आपल्याला तामणामध्ये मूर्ती स्वच्छ पुसून घ्यायची आहे आणि एका तामणामध्ये स्थापित करायची आहे. आता मी इथे एक तामण ठेवले आहे, त्याच्यामध्ये माता ह कुंकू ठेवून हळदी कुंकू अक्षदा ठेवून माता लक्ष्मीची मूर्ती स्थापित केलेली आहे.
आता हळदी कुंकू, फुले, अक्षदा अर्पण करून घ्यायचे आहेत. हे करत असताना आपल्याला आपल्या कुलदेवीचे स्मरण करायचे आहे किंवा लक्ष्मी मातेचा कोणताही मंत्र तुम्ही म्हणू शकता. आता हे सगळं झाल्यानंतर आपल्याला कुंकुमार्चन करायला सुरुवात करायची. हाताची पाच बोटे आहेत, त्यातली मधली दोन बोटे आणि अंगठा याने आपल्याला कुंकू घ्यायचा आहे आणि पायापासून मस्तकापर्यंत आपल्याला कुंकू व्हायचे आहे. कुंकू वाहत असताना देवीच्या नामाचा जप करायचा आहे. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते असं कुंकुमार्चन करताना तुम्ही म्हणायचं आहे किंवा तुम्ही एकशे आठ वेळा नवार्णव मंत्रही म्हणू शकता. ओम ऐं ह्रीं श्रीं क्लीं चामुंडाये विच्चे हा मंत्र आपल्याला बोलायचा आहे. मी मंत्र आणखी एकदा सांगते. ओम ऐं ह्रीं श्रीं क्लीं चामुंडाये विच्चे हा मंत्र बोलून ही तुम्ही कुंकुमार्चन करू शकता किंवा सोळा वेळा श्री सुक्तमचे पठणी करून तुम्ही कुंकुमार्चन बोलू शकता किंवा एकशे आठ वेळा तुम्ही लक्ष्मी गायत्री मंत्र ओम श्रीं महालक्ष्मीच विद्महे विष्णुपत्नीच धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात हा मंत्र बोलूनही तुम्ही कुंकुमार्चन करू शकता. आता हे कुंकुमार्चन जे आहे ते का करतात? शक्तितत्वाची निर्मिती ही लाल प्रकाशातून झालेली आहे आणि कुंकवामध्ये शक्तितत्व आकर्षित करण्याची क्षमता आहे. म्हणूनच आपण जेव्हा कुंकुमार्चन करतो तेव्हा ते श्रीयंत्र किंवा ती जी मूर्ती आहे किंवा जो आपण टाक घेतला आहे ती मूर्ती जागृत मूर्तीतील शक्तितत्व कुंकवात येते. नंतर हे कुंकू आपण जेव्हा कपाळावर लावतो तेव्हा आपल्या खूप जणांना चांगले याचे अनुभवही आलेले आहेत. आई जगदंबेची आपल्यावर कृपा राहते किंवा माता लक्ष्मीची आपल्यावर कृपा राहते. म्हणून हे कुंकू पूजा झाल्यानंतर आपल्याला एका डबीमध्ये भरून ठेवायचे आहे. ते नंतर इतर कोणत्याही देवाला आपल्याला ते कुंकू व्हायचे नाही. जेव्हा आपण घरातून चांगल्या कामासाठी बाहेर पडू तेव्हा ते कुंकू आपल्याला आपण स्वतःला लावायचे आहे किंवा दररोजही तुम्ही ते कुंकू स्वतःला लावू शकता किंवा कोण व्यक्ती एका कामासाठी बाहेर पडत असेल तर तेव्हा त्या व्यक्तीलाही तुम्ही कुंकुमार्च कुंकू आहे ते कुंकू लावू शकता किंवा मुलांना शाळेत जातानाही ते तुम्ही कुंकू मुलांना देखील लावू शकता. कु कुंकू हे आहे कुटुंबातील कुठलेही सदस्य किंवा मुलांनाही लावू शकता, पण बाहेरच्या इतर कोणालाही ते कुंकू लावायचे नाही किंवा ते कुंकू जे आहे ते देवालाही आपल्याला लावायचे नाही. आता हे सगळं करून झाल्यानंतर आपल्याला कुंकुमार्चन झाल्यानंतर हे कुंकू आहे ते एका डबीत भरून ठेवायचे आहे आणि हे डबेत भरून ठेवायच्या अगोदर आपली कुंकुमार्चनची सेवा पूर्ण झाल्यानंतर धूप दीप लावून घ्यायचा आहे, आरती करायची आहे आणि माता लक्ष्मीला नैवेद्यही दाखवायचा आहे. तुम्ही फळांचा नैवेद्य दाखवू शकता किंवा तुमच्या घरात जे जे काही जेवण बनवलं आहे त्याचाही तुम्ही नैवेद्य माता लक्ष्मीला किंवा कुंकुमार्चन केलं आहे त्या टाकाला नैवेद्य म्हणून दाखवू शकता. अशा प्रकारे आपल्याला कुंकुमार्चनची जी सेवा आहे ती सेवा अशी करायची आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.